B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. बिद्री साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या उसाला सातत्यानं चांगला दर दिलाय. कामगार आणि तोडणी वाहतूकदारांची बिलं वेळेत भागवली आहेत. उपपदार्थांपासून चांगलं उत्पन्न घेऊन कारखाना आर्थिकदृष्ट्या सक्षम केला. त्यामुळेच बिद्रीच्या सभासदांनी सत्ताधारी पॅनललाच भरघोस मतदान केलं, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दुसरीकडे राज्याच्या आरोग्यमंत्र्यांवर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपावर प्रतिक्रिया देण्याचं नामदार मुश्रीफ यांनी टाळलं. यापूर्वीही नागपूरचं हिवाळी अधिवेशन 2 आठवडेच चालवलं होतं, त्यामुळं 10 दिवसांचं अधिवेशन या टीकेला काहीच अर्थ नसल्याचा टोला नामदार मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला लगावला.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपूरसाठी रवाना होण्यापूर्वी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी Kolhapur विमानतळ इथं पत्रकारांशी संवाद साधला. के. पी. पाटील यांनी बिद्री साखर कारखाना उत्तम प्रकारे चालवलाय. उच्चांकी ऊस दर, तोडणी वाहतूकदार आणि कामगारांची देणी वेळेत दिली आहेत. उपपदार्थ निर्मितीमधून कारखान्याला चांगला नफा मिळालाय. कागल तालुक्यातूनही बिद्रीच्या सत्ताधारी गटाला भरघोस मतदान झालं. त्यामुळे कागल तालुक्यातील सभासदांचा आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. हसन मुश्रीफ आहेत त्या ठिकाणी कोणतीही गडबड होणार नाही अशी खात्री असल्यामुळं कागलच्या सभासदांनी सत्ताधारी गटाला मताधिक्य दिल्याचं नामदार मुश्रीफ म्हणाले. दुसरीकडे राज्य मागासवर्गीय आयोगाच्या कामकाजात काही मंत्र्यांचा हस्तक्षेप आणि दबाव असल्याचं कारण देत काही सदस्यांनी राजीनामा दिल्याची बाब नामदार मुश्रीफ यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होईल असं हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, पण संजय राऊत नेमकं काय म्हणाले हे आपण ऐकलं नाही, त्यामुळे राऊत यांच्या आरोपावर आत्ताच प्रतिक्रिया देणार नसल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. राष्ट्रवादी शरद पवार गटानं नागपूरच्या 10 दिवसाच्या अधिवेशनावरून राज्यातील सत्ताधाऱ्यांवर टीका करणारे फलक लावलेत, पण यापूर्वीही नागपूर अधिवेशन 2 आठवड्याचं झालंय, त्यामुळे अशा पद्धतीच्या बॅनरबाजीला काहीच अर्थ नसल्याचा टोला नामदार मुश्रीफ यांनी लगावला.